मोनालिसा रातोरात व्हायरल झालेली मुलगी. पण आपण विचार केला का की मोनालिसा का व्हायरल झाली? एक साधारण मुलगी, गरीब कुटुंबातली मुलगी की जी उदरनिर्वाहासाठी माळा विकायला कुंभमेळ्यात आली आणि कुणीतरी तिचा फोटोशूट केला आणि एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीप्रमाणे तिला प्रसिद्धी मिळाली. पण आपण विचार केला का की मोनालिसाला एवढी प्रसिद्धी का मिळाली? तिला जी प्रसिद्धी मिळाली ती दोन गोष्टींमुळे. पहिली म्हणजे तिच्या साधेपणामुळे आणि दुसरी म्हणजे तिच्या नैसर्गिकतेमुळे. यातून आपण शिकायचं की जेवढे आपण साधे असू ना, तेवढे आपण लोकांना आवडतो. तुमचा साधा सरळ स्वभाव, त्याच्यामध्ये कुठलंही छल कपट नाही, सिंपल राहणीमान लोकांना रुचते व आवडते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जसे आहात ना तसे राहा, ते लोकांना आवडतं. आणि कुणीतरी एक पिक्चरमधला एक डायलॉगच आहे की तुम जैसे है ना हो ना वैसे ही रहो. अगर तुम्हें कोई बन ठन के, कोई सजा के, सवार के तुम्हें प्यार करता है तो वो प्यार नहीं धोका है. त्याच्यामुळे आपण जसे आहोत ना तसे राहा, साधे सिंपल राहा व नैसर्गिक राहा, लोकांना ते आवडतं. त्याच्यामुळे आपण साधे सरळपणाला आणि नैसर्गिकतेला वाव देऊया आणि तसंच आयुष्य जगूया.